पटेल साहेब, काय विषय होता डीपीचा नेमका?
डीपीचा सर विषय, डीपी नवीन झालेला आहे. नवीन डीपी झालेला आहे. माझ्या अगोदर सेवा सेवा भोसले लाईनमन होते गंजरा हागलूरला. मग त्याच्यानंतर आता मी सगळी लाईन पाहणी करत असताना पाहणी करत करत इकडं आलो. पाठीमागे शेतकरी सगळे संपर्क केला, ते म्हणले नवीन झाला डीपी अजून त्याला अजून ते आपलं काय म्हणते ते नवीन डीपी झाल्याची प्रोसेस असते ना चालू करायची, जी काही बोर्डाची प्रोसेस असेल ती साहेबांना अधिकाऱ्यांनी जर केली तर मी चालू करतो म्हणून असं शेतकऱ्याला मी सांगितलं.
बरोबर.
शेतकरी म्हणजे ठीक आहे अधिकारी, आम्ही भेट घेतो, आपण डीपी चालू करून घेऊ. मग त्याच्यानंतर बरेच दिवस झाले, 4-5 महिने ओलांडून गेले शेतकरी. आता ही आज रोजी काहीतरी गेले होते तुमच्या कहाणी बी आलं गेल्यामुळं आज हे सगळं चालू झालं.
डेपो झाला चालू?
हा, चालू झाला ना.
आता अडचण नवीन कनेक्शन दिलं तुम्ही आज त्याला?
अडचण काय नाही. नवीन का डीपीला हमिंगवर ठेवलं, जर नवीन असल्यामुळं आयलं जरा उकळून व्यवस्थित परत सर्व्हिस भेटेल.
उद्यापासून
उद्यापासून आपलं थ्री फेज लोड देता येईल, काय अडचण नाही.
चालतं, धन्यवाद, तुमचे मनापासून आभार. ओके, काय विषय होता डीपीचा? मामा बोला. 8 महिन्यापासून काय चालू होतं बोला नेमकं, जे काय झालं ते बोला.
8 महिन्यापासून चालू होतं. ते लाईनमॅन आम्हाला पैसे मागितले, 3-3 हजार रुपये आम्ही जमा करून त्यांना 51,000 रुपये 48,000 रुपये दिले. दिनून 3,000 दिले नाहीत. ते म्हणलं माझे मी देतो. असं 48,000 रुपये लाईनमॅनच्या हातात दिले. म्हणून लाईनमॅन इथं कडेवर आला. मग कडेवर आल्यावर साहेबाला फोन केल्यावर साहेबांनी कडेवर यायला सांगितलं. येऊन चेक केलं, ते म्हणलं काम व्यवस्थित झालं नाही, म्हणला अजून 30,000 द्यावं लागतात म्हणून.
अजून 30,000 बर.
भोसलेनं मागितलं. जे काय असेल ते बघू पुन्हा.
बर.
त्याच्यावर जी बंद आहे ती बंद आज चालू झालं.
बरं बरं. काय मामा स्टोरी सांगा ह्याची.
अशीच आहे, शस्त्र म्हणला तीच.
बरोबर.
आम्ही आपलं 3-3 हजार रुपये गोळा केलं. गोळा कर म्हणल्यावर मी एक आणि शास्त्र एक, आम्हा दोघापाशी यादी दिली.
बरोबर.
आम्ही दोघांनी प्रत्येकाच्या घरी जाऊन 3-3 हजार रुपये घेतलं आणि आम्ही बारूळला जाऊन हॉटेलवर भोसले साहेबाला दिलं पैसे.
बरोबर.
हा.
त्यांना तसं नियमानुसार ठरल्याप्रमाणे 51,000 पोहोचलं.
पोचलं.
अजून त्यांना 30,000ची अपेक्षा होती, म्हणून आपलं काम 8 महिन्यापासून थांबलो होतं.
रगड
झालं काम आता?
ओके झालं, चालू झालं.
चालतं, चलो आता पाणी द्या सगळ्यांना. हे असं तळं गच्च भरले पाण्याने. शेतकऱ्यांचे ऊस आहेत, कुणी ज्वाऱ्या पेरल्यात, गहू पेरल्यात, कुणाला पेरायचे आहेत, पेरणी करण्यासाठी सुद्धा पाणी द्यायची गरज आहे. आणि अशा अवस्थेमध्ये हा नवीन डीपी 8 महिन्यापासून बसवलेला असून सुद्धा फक्त कनेक्शन न दिल्यामुळे बंद होता आणि शेतकऱ्याचं नुकसान होत आलं होतं. आता ह्या डिपो जोडण्याचं काम MSEBचे कर्मचारी करत आहेत.